ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. सारखणी येथे ग्रामपंचायतमध्ये दिव्यांग लाभार्थ्याला 2500 चेक देण्यात आले. सारखणी येथे सन 2024-25 मध्ये एकूण दिव्यांग लाभार्थी 14. दिव्यांग लाभार्थ्याचे नाव पुढीलप्रमाणे: दयानंद राठोड, अनिल उल्हास राठोड, अन्सार अनवर सय्यद, संजय केशव कांबळे, वैभव संजय राठोड, श्याम हिरासिंग चव्हाण, जय केशव कांबळे, अलका माणिक मेसराम, मसूद संभा कुजकवार, मनोज रामधन राठोड, चांदणी गोकुळ जाधव, संजय केशव कांबळे, गणेश मधुकर राठोड. सारखणी ग्रामपंचायतमध्ये 2024-25मध्ये अंदाजा 5 लाख रुपये जमा झाले असून या 5 लाखाचा 5% याप्रमाणे दिवंगत 2500 याप्रमाणे वैयक्तिक स्वरूप देण्यात आले. ग्रामपंचायत अधिकारी विम राठोड, सरपंच सूर्यभान जंगा सिडाम, उपसरपंच शेवंताबाई मधुकर जाधव, नवीन वाघमारे, सय्यद अनवर, ग्रामपंचायत कर्मचारी संजीव वानखेडे, प्रकाश कांबळे, पिश महम्मद ग्राध, ऑपरेटर बालाबाई गुजलवार इत्यादी हजर होते.
सारखणी येथे सन 2024-25मध्ये एकूण दिव्यांग लाभार्थी एकूण 14 असून ग्रामपंचायतचा सन 24-25मध्ये अंदाजे 5 लाख रुपये वसूल झाले असून या 5 लाखाच्या 5% या प्रमाणात दिव्यांगांना 2500 या प्रमाणात आम्ही त्यांना वैयक्तिक स्वरूपात त्यांना धनादेश याद्वारे दिलेले आहे.
Maharashtra Police News 24साठी किनवट प्रतिनिधी फिरोज सय्यद. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.